हाय फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करू. आज मी दीदीचे ड्रेस, तिच्या मामाने तिला ड्रेस आणले, मी तिच्या ड्रेसचं कलेक्शन दाखवते तुम्हाला. तिच्या मामाने तिला वापरायसाठी किती ड्रेस आणले ते दाखवते. तिचे मामा आलेले आहे, 12वीचे पेपर आहे त्याचे, तर तो पेपर द्यायला माझ्या घरी आला आहे. तर त्यानं तिला वापरायला ड्रेस आणले, नाईट ड्रेस आणले, फ्रॉक आणले. तर मी दाखवते तुम्हाला तिला किती फ्रॉक आणले, किती नाईट ड्रेस आणले, किती ड्रेस आणले, हे सर्व मी तुम्हाला दाखवते. चला तर मग या आपण पाहूया तिला किती ड्रेस आणले म्हणून. मी दाखवते तुम्हाला. बघा, मी दाखवते तिला तुम्हाला किती ड्रेस आणले म्हणून. तिला किती ड्रेस आणले तिच्या मामाने. हा एक ब्ल्यूवाला ड्रेस आणला, हे बघा, हे त्याच्यावरची पॅन्ट आहे, हा ब्ल्यू आहे, त्याच्यावरती टोपी पण आली आहे, बघा टोपी पण आली आहे. हा एक ड्रेस आणला तिला. आणि आता हा एक फ्रॉक आणला. हा फ्रॉक बघा किती छान आहे, हे बघा, हे बघा, हा एक फ्रॉक आणला तिला. आणि हा नाईट ड्रेस आणला तिला, हे बघा, हा नाईट ड्रेस आहे, हे बघा, हा नाईट ड्रेस आणला तिला. याच्यावरती फुल पॅन्ट आहे, हे बघा, हे फुल पॅन्ट आणली. आणखी एक नाईट ड्रेस आणला तिला, मी दाखवते. आणखी हा एक पिंक कलरचं हे आहे, त्याच्यावरती थोडं वर्क आहे, हे बघा, हा एक पिंक कलरचा आणला, हा बघा, हे त्याच्यावरची पॅन्ट आहे, हे बघा, हे त्याच्यावरची पॅन्ट आहे. हा एक पिंक कलरचा आणला. आता आणखी हा एक फ्रॉक आणला तिला, हे बघा, हा एक फ्रॉक आहे, हे बघा, हे त्याच्यावरची पॅन्ट, हा पण खूप छान आहे फ्रॉक. हा एक फ्रॉक आणला. आणि एक आता हे उन्हाळ्यात वापरायसाठी तिला हे फ्रॉक आणले, छोटे छोटे, खूप छान होता तिला हे फ्रॉक, हे बघा. आता उन्हाळा लागणार आहे तर तिला हे फ्रॉक आणले त्याने, 4 आणले हे फ्रॉक तिला. सेम आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे. हे बघा, हे बघा, हे 4 आणले तिला. हे कलर पण खूप छान आणले त्याने.
उन्हाळ्यात घालायसाठी आणला तिला ते फ्रॉक त्याने. उन्हाळ्यात गरम होतं ना, तसे कॉटनचे फ्रॉक तिला घालायला आणले. खूप ड्रेस आणले तिला उन्हाळ्यात घालायसाठी, थंडीत गरम, रात्रीचे गरम घालायसाठी. आता नाईट ड्रेस आणले, फ्रॉक आणले, खूप ड्रेस घेऊन आला तिला, खायला घेऊन आला खूप मस्त मस्त. हे बघा, माऊ झोपली आता. हे बघा, ती झोपली तर म्हटलं चला तिचे ड्रेसचं कलेक्शन दाखवते मी तुम्हाला. तिच्या मामाने तिला किती ड्रेस आणले ते दाखवते. चला तर मग एवढाच आहे आजचा व्हिडिओ. तिचे ड्रेसचं शूट केलं थोडं, ते दाखवलं तुम्हाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आवडले काय नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय.